दिवाळी म्हणजे उत्साह, चैतन्य आणि आनंदाचा सण. या दिवाळी सणासोबत अनेक जुन्या रूढी परंपराही जोडल्या गेल्या आहेत. दिवाळीच्या सणादरम्यान किल्ले बांधण्याच्या जुनी प्रथा आणि याच प्रथेचा धागा पकडून जुन्या प्रथेला उजाळा दिलाय फत्तेशिकस्त चित्रपटाच्या कलाकारांनी हाती किल्ले बांधणीची मोहीम घेत. ए ए फिल्म्स यांच्या सहकार्याने आल्मंड्स क्रिएशन प्रस्तुत फत्तेशिकस्त चित्रपट येत्या पंधरा नोव्हेंबरला प्रेक्षकांच्या भेटीला. या पार्श्वभूमीवर शहरात पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर यांनी यावेळी माहिती दिली.
दिनांक पंधरा नोव्हेंबर या दिवसापासून तुमच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये हा चित्रपट येणार आहे. भारतातला पहिला सर्जिकल स्ट्राईक अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेला गनिमी कावा आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळणार आहे. छत्रपतींचं सगळं व्यवस्थापकीय कौशल्य, एच आर मॅनेजमेंट आणि टाईम मॅनेजमेंट याच्या जोरावर एक लाख मुघलांचा केवळ नव्वद मावळ्यांनी केलेला पराभव असं या चित्रपटाचं स्वरूप आहे. हा चित्रपट तुम्ही जरूर फर्जंद इतकाच डोक्यावर घ्याल, त्याच्यावर तितकंच प्रेम कराल याची आम्हाला खात्री वाटते. त्यामुळं पंधरा नोव्हेंबरला हा चित्रपट तुमच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित झाल्यानंतर जरूर जरूर आपल्या आप्तस्वकीयांसह, मित्रमंडळींसह जाऊन एन्जॉय करा आणि तो शिवकाळ अनुभवा.
अभिनेत्री मृण्मयी देशपांडे यांनी देखील फत्तेशिकस्त बाबत अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी मृण्मयी देशपांडे. फर्जंदमध्ये सुद्धा आणि आता पंधरा नोव्हेंबरला आमचा जो फत्तेशिकस्त नावाचा सिनेमा येतोय त्याच्यामध्ये सुद्धा मी केसर ही व्यक्तिरेखा साकारलेली आहे. बहिर्जी नाईकांची शागिर्द असं आपण त्याला म्हणू शकतो. आणि फर्जंदपेक्षा आणखीन वेगळी बाजू, केसरची वेगळी बाजू लोकांना बघायला मिळणार आहे. तर प्लीज इतिहासातली पहिली सर्जिकल स्ट्राईक बघायला पंधरा नोव्हेंबरला जवळच्या काय लांबच्या सुद्धा थिएटरमध्ये हजर राहा.
दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर, अभिनेता आस्ताद काळे, अजय पुरकर, हरीश दुधाडे, विक्रम गायकवाड, प्रसाद लिमये, अक्षय वाघमारे, अभिनेत्री मृण्मयी देशपांडे, तृप्ती तोरडमल, रुची सावर्ण, नक्षत्रा मेढेकर या कलाकारांनी किल्ले बांधणी केली. किल्ले बनवणे हा आनंदाचा ठेवा आहे आणि तो जपायला हवा, यासाठीच आम्ही एकत्र येत किल्ले बांधणीमध्ये सहभाग घेतल्याचं फत्तेशिकस्त चित्रपटाच्या कलाकारांनी सांगितलं. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.